नमस्कार मंडळी, मी Atul prabhu. तर मी रिकाम टेकडो या चॅनलवर तुमचं स्वागत करते. तर आजचा विषय हा म्हणजे बाजूचे काका येऊन माका सांगूक लागले की मुळ्यांका जाऊया. तसे माका मुळे काय आवडत नाही. तर म्हटलं ठीक आहे चला मजेसाठी जाऊया म्हटलं, त्यांका हा म्हणून सांगितलं. आणि आज ते बोलूक लागले की आज सकाळी आपल्या का सकाळी नाही संध्याकाळी आपल्याक जायचा हा. तर संध्याकाळी दुपारी जरा झोपून लवकर उठ. म्हटलं ठीक आहे जाऊया म्हटलं. तर आता आम्ही चाललो मुळ्यांका. तर ते मुळे कसे पकडतात किती पाण्यात, मी पण फर्स्ट टाईम हां पहिल्यांदाच जाणार आहे मुळ्यांका. बाकी म्हावऱ्याक कुर्ल्यांका आणि सगळ्यांका जा जाते मोप वेळा गेले. तर मुळ्यांका ही पहिलीच वेळा. तर बघूया काय एक्सपिरियन्स हा मुळे पकडूचो, कसे पकडतात काय पकडतात. तुम्ही सांगून ऐकून माहिती होता कसे पकडतात ते, पण आता प्रत्यक्षात थंय जाऊन पकडूचे आहेत. तर बघूया ते पुढचे काय असता कसा असता आता पुढे बघा तुम्ही आणि कंटिन्यू बघित राहा. चला तर मग. तर आम्ही येऊन पोचला होता त्या जागेवर, पण पाणी काय अजून सुकला नाही. मग बघा इकडे समोर जायचा, या साईडने असं रस्तो बाजून तिकडनं जायचा, इकडनं ह्या साईडने असं जायचा. तर बघूया पाटणा अजून दोघे तिघे जण येऊचे, ते येले की आता जाणार पुढे. तर येऊन पोचला होता आम्ही इकडे त्यांच्या बंदरावर. आणि बंदराच्या बाजूक मस्तपैकी असे माड बीड लावलेले हे बघा. आणि ह्या साईड का असं जाळं लावलेलं, माका वाटतं वांडर विंडर येतात, माकड येतात त्याच्यासाठी वाटतं. आणि त्या साईड का तिकडे आपल्या का जायचं आता. तर ह्या असा दगडात ना चलत जावचा लागतं आणि अजून पाणी सुकला नाही. ते काका गेलेत पुढे, मी पण आता चाललोय पाटणा. बघूया किती भेटतात. मी पहिल्यांदाच इलय, फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स कसो होतो बघूया मुळ्यांचो. हो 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 हो. मी म्हटलं तिथे पाठी थांबलेत म्हणून मी पण ते पाठी थांबून होते. तर खाली येऊन बघते ते इकडे अर्ध्यावर येऊन पोचलेले. बघूया आता कितपत मुळे भेटतात. तर अशी रोजची रोज मजा चालू असतं इकडे. काय ना काय मावऱ्याक जावा, कुर्ल्यांका जावा, मुळ्यांका जावा, अशी काय ना काय कामं ही चालूच असतात. ही एक वडी लागली या. आणि बापरे पाटणा पण फलटण येत आहे बघा इकडनं. बघूया, माका आधी कसं तरी वाटतं, एवढी सगळी माणसं आहेत. पुढे पळव कावा लगेच. चप्पल घातला तो चप्पलान चिखल उडावचा काय हो, चप्पल चप्पल घालूनच जावचे.
तर इकडे झाड लावतात वाटतं, म्हणजे मावरा मारतात, रापण करतात इकडे. म्हणजे इकडे असा संध्याकाळचा असं पाणी सुकला की ह्या लावतात, जाळा टाकतात आणि नंतर पाणी भरला आणि जेव्हा सुकती लागतं असं वाटतं की आता सुकती लागणार आहे की मग तेव्हा आता झाडा उचलतात. म्हणजे जेवढा आतमध्ये मावरा शिरलेला असता त्या मावरानंतर मग हे तसाच राहता आणि असं जेव्हा पाणी सुकता तेव्हा मग मावरा निटावीत जावचा, म्हणजे घेत जावचा. तर ही अशी खाडी इलेली आहे, बघूया आता कधी सुरुवात करतात. पाय बी कापता नाही येत. बस निघाला आता आम्ही आणि हळूहळू जाऊया म्हणतात. त्यांच्या पाठोपाठ आता जाऊ का. हे दगड बेकार असतात हो, लागतात रे. अरे चांगली वाटा. दगड हत मोठीच्या मोठी फौज इकडे आता चालली आहे बघा, दाखवते. आणि तिकडे त्यांनी सुरुवात केला नाही त्या साईड का. आणि इकडे एवढे सगळी लोक इकडे ह्यापासून आता सगळे सुरुवात करणार. आणि हे आमच्या इकडचे हे इकडे एका साईड का चालले आहेत, बघूया आता. आणि एक म्हणजे चांगला काय माहिती आहे, चिखल नाही त्याच्यामुळं वाळू असल्यामुळं जरा चलोक काय हे वाटत नाही, मजा येतं जरा चलो का. चिखल असल्यावर जरा वैताग येता. दाखवते पुढची प्रोसेस काय ती माका पण माहिती नाही आहे. बघूया कसे काढतात. स्पेशल मोबाईल लटकवसाठी ह्यो कोट घेतलेले आहेत, लाकडाचे फूट. बघूया आता. हे बघा, हे इकडे इकडच्याने सुरुवात केला नाही. बघूया या इकडे असं कांदळवन ना, इकडनं लोक इलेली आहेत. तो तिकडे एक जण तर आतमध्ये जाम आतमध्ये गेला. पाणी उंच नाही, मी मतलब बघितलं तेव्हा मला असं वाटत होतं की पाणी जास्त उंच असतात, पण पाणी तेवढं उंच नाही आहे. आणि हे माका आता आवाज देतात, लवकर हे बोलतात पुढे. चला जरा एक्साइटमेंट वाढत चालली आता, जरा मुळे पकडूची. अरे बघा इकडे सुरुवात केला नाही ह्या साईड का लोकांनी रापो का. आणि आता आमचे माणूस हे सगळे इकडे चाललेत आता. बघूया इकडे बोलतात जास्त चांगले लागतात, म्हणजे जास्त भेटतात इकडे ह्या साईड का. आणि तिकडे जरा पाण्यात उतरूचा लागता, म्हणून मग आता आम्ही चाललो पुढे. नवीन नवीन शब्द ऐकू भेटतात. काय झालं आता?
नाही एक तास काय करशील तास ना मी हळू चालतो हे का असं नसता.
सांजावला नाही, हळू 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 झाला तुम्ही इकडे.
एकदा दिले काकांका.
हां
होय होय एकदा
काका कोण ते हे की?
हे याचे पाटील काका मोठ्या अडचण एकदा गेलो त्यांच्याकडे गेलो होते.
अच्छा होय का?
हो हो, आम्ही तेच असतो ना.
हम्म.
जोरदार.
तिकडे उंच नाही असं वाटतं होय ना?
आ नाही आपल्याकडे नाही उंच एवढा, थोडा नाही उंच, जास्त उंच नाही.
उंच नाही वाटतं इकडे, नाही ना?
तर लयच पुढे येईल आम्ही आता. हावरा बिवरा काहीतरी मोठा दिसतो भाऊ आता. झडप घातली असती वाघासारखी त्याच्यावर. हेंका भेटोक सुरुवात झाली आहे, दाखवा हो. हे बघा, हे खाली वाळू असतात, त्याच्यात वाळूता हात घालून असे शोधूचे लागतात.
माझं पोट वारले. अरे पुढे जाऊ.
अर्धी लोक तिकडेच थांबले आहेत आणि अर्धी लोक ही बघा ही इकडे येतात.
नाना काय लागता?
आणि आमच्या सोबतचे नाना दोन गवले म्हणतात आताशे.
मिळतील मिळतील. तू तू मग बोलावलंय की ये खाली.
तर अशा प्रकारे आता इकडे पण गर्दी होत. ही लोक आता येऊ लागले तिकडे. आणि हे मोबाईलसाठी आणि पिशव्यांसाठी इकडे अडकवून ठेवलेला, म्हणजे असं बांबू आणला होतो तिकडनं आणि तो हे असं वाळूता हे करून ठेवला. चला आता मी पण ट्राय करूक लागतंय, बघूया.
काय दांडको सोन टाकलंस ना दगड दांडको सोन लाव नाही तर काय
होय होय. वाजले साडेचार आणि सगळी लोक इकडे इकडपासून पुढे तर जेवढा नदीत म्हावरा नसतात तेवढी लोकच दिसतात पुढे. हे बघा इकडे सगळी. मी पण भिजलंय जरा, थंडी लागतं इकडे, वाऱ्यावर वारं लागतात तशी तशी थंडी लागतात. इकडे कुळकुळा होतात. हे जमा केला असो नाही म्हटलास तरी गपचूप गपचूप. हा <laughs>
जमा केला तुला चालतर का नाही रे, हात नाही लागत.
कल्चर की नाही कल म्हणत असे हात घातले की पसो पसो भरून मुळे येत हात. आता आज कमी झाले. दररोज दररोज येऊन काही ना उत्पन्न होतील, तो पण जीवच आहे एक, दगड वाळून आया. तर तरी नशीब म्हणत आहे हिंबार नाही लागत. हा हिंबार लागला असला तर नकोसारखा वाटला असता. आणि तिकडे त्या साईड का पुढे हे बघा, ह्या साईड का पवार पेवतात तिकडचे, म्हणजे मुळे काढू कमी दिले. बापरे जत्रा भरतात अशी लोक पण तिकडे. हे बघा काय आता बघा अडप नुसते माणूसच माणूस. इलाव तेव्हा आठ ते दहा जणच होता आम्ही, आणि आता जत्रा भरतात अशी लोक इलेली आहेत.
तू येडलं ना काय
वर करा वर करा दाखवा, इथे जाळ दाखवा, पकडला असते दाखवा,
काय काय
असे वर दाखवा. तर हे बघा, म्हणजे आपण जसं पीठ कालवताव ना तशी खाली वाळू ही करूची लागता, कालवूची लागता, आणि मग त्याच्यात मग ते वर असले की मग भेटतात. हे बघा असे पकडला नाही की त्या जाळ्यात टाकला नाही. तर इकडे या साईड का वडे लागलेले आहेत, त्याच्या त्या साईड का पलीकडे तिकडची लोकं आलेली आहेत. अंधारात दिसत नाही, अंधार माया.
किती पकडला? अरे बापरे, हे पहिल्यापासूनचे. हां, तर अशा प्रकारे याने एवढे पकडला नाही. आणि कितींदा येलास तुम्ही इकडे? कितींदा येलास तरी इकडे?
किती नाही आजच रे वर्ष या वर्षाचा.
पहिल्यांदाच येला, पहिल्यांदाच येलास तुम्ही पण?
हो.
मी पण पहिल्यांदाच आहे. तर हे आजोबा वगैरे हे आता जसजसे आतमध्ये जातील तसतसे आपले पिशव्याचे हे खूट असे खांबे आतमध्ये घेऊन येतात. मी पण तिकडनं लांबसून घेऊन येतो आहे. हो, यूट्यूबवर. होय. तर अशा प्रकारे काळोख पडत चाललेलो हा. आणि आता मी पण जरा शोधूक लागतात. भेटत काय हो? भेटत असले तर मी उतारतोय परत, नाही तर कंटाळा येतात, बोटा दुखूक लागली आहेत. रात्री झोप येता मग ते हे करतात ना, तशी बोटा फिरवीत रवायन मग. सांगा काहीतरी. पाटील सांगतात का
काय?
मुंबई बघितले एक लेक सून दया, सांगा काय ता.
हा. हम्म. काय सांगायचं?
कल किती नेलास? कल नेलास ना?
काल अर्धे पिशवी काल कंटाळा आला काढून काढून. आज हात नाही पण.
मी म्हटलं ही कोणाची पिशवी इली. वाव आता. तर तिकडपर्यंत गेलेले आहेत हे वडेवाले तर बापरे, मध्ये सेंटर का गेलेले आहेत. बायकांका पण भेटले तिकडे आता. म्हणजे ती जाळी असता, ती बघा, ती जाळी दिसता, दाखवते तुमका ती जाळी आता. ती बघा, त्या पिशवीत टाकणार होतणार आणि पिशवी तिकडे परत खांब्याक बांधून ठेवणार. अशा प्रकारे ही मुळे पकडले जातात आणि त्याच्या मागचे एवढे कष्ट असतात. बघूया. तर हे एवढे मिळाले आणि हे बघा, हे असे घेऊन चालले लोक. अजून हत काढतात लोक तिकडे तिकडे आणि इकडे पण. इकडचे पण थोडी कमी झाली आहेत. हे बघा, हे बघा इकडे झाले आहेत आणि काका वगैरे चालले आहेत. तर एवढे असे मुळे भेटले आहेत बऱ्यापैकी. बघूया आता मम्मी खुश होता की नाही ती. तर आता वेळ झाली आहे घरी जायची आणि काळोख पण पडत इलो, सहा सव्वा सहा झाले. आणि आता जाता आणि इकडनं आहे ना जवळजवळ दीड दोन किलोमीटर चलवचा, चलत घेऊन जायचा एवढा मोठा वजा. तरी हा आता घेऊन जाणार, डोक्यावर घेऊन ठेवणार आणि जाणार. तर बऱ्यापैकी लोकं अजून आहेत, कारण आता पाणी जास्त सुकला की मग भेटोक पण जास्त लागतात आणि त्याच्यामुळं लोकांका पण जरा जास्त हाव येतात. तर अशा प्रकारे मुळे पकडूची आजची ही झालेली आहे प्रोसेस. पहिल्यांदा दिलं आहे, पहिल्यांदा येऊन चांगले मनासारखे भेटले आहेत मुळे. चला.